सार्थ श्री दासबोध दशक सोळावा समास तिसरा पृथ्वी स्तवन निरूपण. श्रीराम समर्थ. धन्य धन्य हे वसुमतीचा महिमा सांगो किती. प्राणीमात्र तितुके राहती तिच्या धारे. अंतरिक्ष राहती जीव तोही पृथ्वीचा स्वभाव. देहे जड नसता जीव कैसे तगती. जाळीती पोळीती कुदळीती नांगरीती उकरीती खणती मळमूत्र तिजवरी करीती आणि वमन नासके कुजके जर्जर पृथ्वी विण कैसी थार. देहांतकाळी शरीर तिजवरी पडे. बरे वाईट सकळ काही पृथ्वी विण थार नाही. नाना धातू द्रव्य तेही भूमीचे पोट. एकास एक सवारिती प्राणी भूमीवरी असती. भूमी सांडून जाती कोणी. गड कोठ पुरे पट्टणे नाना देश कळती अटणे देवदानव मानव राहणे पृथ्वीवरी. नाना रत्ने हिरे परिस नाना धातु द्रव्यांश गुप्त प्रकट करावयास पृथ्वी विण नाही. मेरुमांदार हिमाचल नाना अष्टकुळाचळ नाना पक्षी मत्स्य व्याळ भूमंडळ. नाना समुद्रा पैलीकडे भोवते आवरणोदकाकडे असंभाव्य तुटलेकडे भूमंडळा. तयामध्ये गुप्त विवरे लहान थोरे अपारे तेथे निबिड अंधकारे वस्ती कीजे. आवरणोदक ते अपार तयाचा कोण जाणे पार उदंड दाटले जळचर संभाव्य मोठे. त्या जीवनास आधार पवन निबिड दाट आणि घन फुटो शकेना जीवन कोणीकडे. त्या प्रभंजनास आधार कठीणपणे अहंकार ऐसा त्या भूगोलाचा पार कोण जाणे. नाना पदार्थांच्या खाणी धातुरत्नांच्या दाटणी कल्पतरू चिंतामणी अमृत कुंडे. नाना दीपे नाना खंडे वसती उद्वसे उदंडे तेथे नाना जीवनाची बंडे वेगळाले. मेरुभोवते कडे कापले असंभाव्य कडोसे पडिले निबिड तरू लागले नाना जिनसी. त्या सन्निध लोकालोक जेथे सूर्याचे फिरे चाक चंद्रादी द्रोणादी मैनाक महागिरी. नाना देशी पाषाण भेद नाना जिनसी मृत्तिका भेद नाना विभूती छंदबंद नाना खाणी. बहुरत्न हे वसुंधरा ऐसा पदार्थ कैचा दुसरा फाट पडिले सैरा वैरा जिकडे तिकडे. अवघी पृथ्वी फिरोन पाहे ऐसा प्राणी कोण आहे दुजी तुळना नसाहे धरणी विषयी. नाना वल्ली नाना पिके देशोदेशी अनेके पाहू जाता सारख्या सारखे कही नाही.
स्वर्ग मृत्यू आणि पाताळे अपूर्व रचली तीन ताळे. पाताळ लोकी महाव्याळे वस्ती कीज. नाना वल्ली बीजांची खाणी ते हे विशाळ धरणी. अभिनव कर्त्याची करणी होऊनी गेली. गड कोट नाना नगरे पुरे पट्टणे मनोहरे. सकळा ठाई जगदीश्वरे वस्ती कीज. महाबळी होऊन गेले पृथ्वीवरी चौताळले. निराळे राहिले हे तो घडेना. असंभाव्य हे जगती जीव किती एक जाती. नाना अवतार पंगती भूमंडळावरी. सध्या रोकडे प्रमाण काही करावा लगे अनुमान. नाना प्रकारचे जीवन पृथ्वीचे आधारे. किती एक भूमी माझी म्हणती शेवटी आपणची मरोन जाती. किती एक काळ होता जगती जैसी तैसी. ऐसा पृथ्वीचा महिमा दुसरी काय द्यावी उपमा. ब्रह्मादिकापासून आम्हा श्रेयोची आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पृथ्वी स्तवन निरूपण नाम समास तिसरा.
समास नववा. श्रीराम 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 राम.
श्रीराम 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 श्री.